आज आपण व्हिजिट करतो आहोत ठाकूर कॉम्प्लेक्स, कांदिवली ईस्ट येथे असलेल्या Crazy Cakes या शॉपला. भरपूर व्हरायटीजचे केक्स त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि आता सध्या ख्रिसमस आहे, म्हणताना प्लम केक, वाईन केक ते पण आहेत. पेस्ट्रीज आहे. इथे त्यांनी काही मॉडेल केक ठेवलेले आहेत. ख्रिसमसचं ट्री पण किती छान सजवलंय बघा. चला आता आत जाऊन बघूयात आणि काय काय दिसतंय. वा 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 वा, दुरूनच खूप छान वाटतंय त्यांचं ते सगळं काउंटर इतकं छान कलरफुल भरलेलं आहे ना. बघा, वा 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 वा, मस्त मस्त मस्त, टेम्पटिंग. कोणतं खाऊ नि कोणतं नाही <laughs> असं होतंय. बरोबर आहे. अ, त्याचबरोबर अ, पार्टीसाठी लागणारे, बड्डे पार्टीसाठी लागणाऱ्या जे आपण डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत ते सगळे त्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि अ, नक्कीच तुम्ही केक शॉपला व्हिजिट करणार आहात आणि आपले आनंदाचे क्षण Crazy Cakes बरोबर द्विगुणित करणार आहात. Hello,
Hello, welcome ma'am.
hi Prachi.
Hi, कशा आहात?
मस्त. हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज काय वेगळं तुम्हाला सांगायला नको मी कुठे आली येते, कारण तुम्ही हे बघतायत पाठी काय आहे ते सगळे केक मस्त आणि इतका सुंदर सुगंध सुटलाय ना, असं टेम्पटिंग की हे खाऊ का ते खाऊ असं माझ्या डोक्यात विचार चालू आहे. आज आपण व्हिजिट करतोय Crazy Cake आणि हे आहे प्राची पोकळे यांचं. नमस्कार प्राची.
नमस्कार.
Hitguj Marathi गप्पा या माझ्या युट्यूब चॅनेलवर तुझं खूप मनापासून स्वागत.
Thank you so much.
अ, या शॉपची सुरुवात कशी झाली?
या शॉपची सुरुवात आमची टू थाउजंड ट्वेंटीला झाली नोव्हेंबरमध्ये.
ओके,
काही मधला काळ असा होता सिच्युएशन की ज्याच्यामध्ये सगळ्यांचे जॉब्स गेले होते. तर त्या काळामध्ये माझ्या मिस्टरांना आणि मला प्रश्न पडला की आपण काय करावं.
बरोबर. बरोबर
त्याच्यामुळे आमचं बॅकग्राऊंड तसं होतं. मी या केक इंडस्ट्रीमध्ये फाईव्ह इयर्स वर्किंग करत होते आणि माझं एज्युकेशनही तसंच झालं आहे, B S C in food science and quality control.
बरोबर. मस्त.
दहा वर्ष मी फूड इंडस्ट्रीमध्ये होते, म्हणजे पाच वर्ष ते केल्यानंतर मी परत दहा वर्ष मी फूड इंडस्ट्रीतच काम करत होते. तर आणि माझे मिस्टरही एक्झिक्युटिव्ह शेफ आहेत, इटालियन शेफ आहेत. त्याच्यामुळे मग आमच्या दोघांच्या अनुभवावरून आम्ही क्रेझी केक्सला सुरुवात केली टू थाउजंड ट्वेंटीमध्ये.
मस्त, खूप छान, खूप छान, मस्त. कोणत्या प्रकारचे केक साधारण बनवतात तुम्ही?
आम्ही सगळेच बनवतो, म्हणजे आपले जे रेग्युलर केक आहेत half K G, one K G ते तर बनवतोच. म्हणजे त्याच्यामध्ये बरेच फ्लेवर्स आहेत. बेसिक तर आहेच आपले पायनॅपल, स्ट्रॉबेरी जसे आहेत, पण बियॉन्ड that आताचे जे ट्रेंडिंग आहेत जसं रसमलाई आहे, रोज फालुदा आहे, आल्मंड कसाटा आहे, फ्रूट कसाटा आहे, हे काही थोडे ट्रेंडिंग आहेत.
बरोबर.
त्याच्यानंतर चॉकलेटमध्ये सगळ्यात जास्त आपला जो सेलिंग प्रॉडक्ट आहे तो डच ट्रफल आहे. चॉकलेटमध्ये युजली आपण जेव्हा खातो तेव्हा ते खूप हार्ड लागतं, पण जेव्हा तुम्ही आपलं प्रॉडक्ट खाल तेव्हा म्हणजे आम्ही चॅलेंज देतो की विदाऊट मायक्रोवेव्ह करून सुद्धा तुम्ही ती पेस्ट्री ॲज it is खाऊ शकता, इतकी ती सॉफ्ट असते चॉकलेट ट्रफलची.
मस्त.
आणि एक्सक्लुझिव्ह पण आहेत त्याच्यामध्ये काही, बेल्जियम चॉकलेट आहे, किंवा आता ट्रेंडिंगमध्ये जे आहेत बिस्कॉफ, लोटस बिस्कॉफ करतो आपण, त्याचे स्पेशली मी बिस्कॉफ स्प्रेड जे आहेत ते यू एस वरनं मी मागवते.
हो. अरे वा.
म्हणजे रॉ मटेरियल आपण जर तसं हे घेतोय क्वालिटीचं, तर ते रॉ मटेरियल पण आपण त्याच पद्धतीने यूज करतो.
चांगल्या क्वालिटीचं आणि हां.
दुसरा एक तिरामिसू केक आहे जे इटालियन आहे. माझे हजबंड हयातमध्ये होते, त्याच्यामुळे डेझर्टमध्ये त्यांचा चांगला हात आहे.
ओके. मस्त.
तर यतीन पोकळे त्याचं नाव, तर त्याच्या मदतीने आम्ही बऱ्यापैकी डेझर्ट्स जे आहेत ते डेव्हलप करत असतो.
बर. मस्त मस्त. म्हणजे दोघं एकमेकांचा Support घेऊन हे छान वेगवेगळे फ्लेवर आणतात आणि सीझन नुसार फळं येतात त्यांची.
येस येस फ्लेवर. हो हो, ते तर असतंच, कारण आपलं सगळ्यात हायेस्ट सेलिंगचा जो प्रॉडक्ट आहे तो आपला आहे मँगो. कारण आम्ही दोघंही म्हणजे माझं माहेरही आणि सासरही हे कोकणातच असल्यामुळे आणि घरचा आंबा असल्यामुळे हापूस आंबा आपण तिकडनाच रत्नागिरीवरनं मागवतो आणि त्याचाच आपण केक बनवतो.
हां. बर. बरोबर. मस्त.
मग तो प्रत्येक लेअरमध्ये असतो, ऑन टॉप असतो, म्हणजे आम्ही त्याला नावच दिलंय मँगो ओव्हरलोड म्हणून.
बरोबर. अच्छा.
म्हणजे लिटरली लोक आम्हाला सांगतात की भरपूर असतो आणि लोक त्याची वाट बघत असतात मे मध्ये वगैरे.
बरोबर.
तो आपला आहे. किंवा आता फ्रेश स्ट्रॉबेरीचा सीझन आहे, पण सगळ्यात हिट म्हणजे आमचा मँगो आहे.
बरोबर. बरोबर. आता मी पण लक्षात ठेवेल आणि नेक्स्ट सीझनला मी अगदी आठवणीने तो खाऊन बघेनच.
बाकी फ्रूट केक वगैरे. नक्की <laughs> नक्की नक्की.
आणि आता डिसेंबर आलाय, मग त्या दृष्टीने काही केक.
येस. आता आपलं जे प्रिपरेशन असतं ते तर आपले कस्टमाइज केक असतातच, कारण आपली स्पेशालिटी ती आहे कस्टमाइज केकची.
बरोबर.
तर कस्टमाइज केकमध्ये आपण स्पेशालिटी ही आहे की मिनिमम फॉन्डंट वर्क आपण यूज करतो. कारण काही लोक असं करतात की पूर्ण केकला फॉन्डंटने कोट करतात.
बरोबर.
फॉन्डंटने कोट केल्यामुळे त्याचं फिनिशिंग चांगलं येतं, पण आमचं मुळातच फिनिशिंग चांगलं आहे की ज्याच्यामुळे क्रीमचं कोटिंग केल्यामुळे आम्हाला फॉन्डंटला त्याला कोट करायची गरज लागत नाही.
गरजच नाही लागत.
फक्त आम्ही फॉन्डंट तेव्हाच यूज करतो ज्या वेळेला आम्हाला काही कॅरेक्टर्स बनवायचे असतात, म्हणजे ऑब्जेक्टसाठीच आम्ही फॉन्डंट यूज करतो.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याचा स्वीटनेस एकदम मेंटेन राहतो आणि आपण कितीही किलोचा केक प्रॉपरली डिलिव्हर करू शकतो. तर ही आपली एक यू एस पी आहे.
बरोबर.
त्याचबरोबर आपले अगदी मोठे केक, मग एंगेजमेंट केक असतील किंवा वेडिंग केक असतील, तर त्याच्यासाठी आपण स्टँड आहेत आपल्याकडे, स्वतःचे स्टँड आहेत, ते आपण स्टँडवरती असेंबल करून देतो.
बरं, तू कस्टमाइज केक बद्दल बोलली, तर त्याच्या बाबतीत काही असा अनुभव, चांगली किंवा अगदी अशी लक्षात राहणारी काही आठवण?
हो, राहणारी गोष्ट. हो हो, अशा झालेल्या आहेत. आपल्याच फ्रेंड सर्कल मधले आहेत संजीव शिरसाट सर, त्यांचा केक बनवताना मला चॅलेंजिंग होतं.
ओके. हां.
ऍक्च्युली कस्टमाइज केकमध्ये मी स्वतः जेव्हा उतरते त्यावेळेला मी ती व्यक्तीची काय पर्सनॅलिटी आहे ना हे मी त्या व्यक्तीशी बोलून पहिल्यांदा ठरवते. म्हणजे आता सपोज पन्नासावा वाढदिवस असेल किंवा पंच्याहत्तरी असेल किंवा सत्तरी असेल, तर त्यावेळेला असा आमचा प्रयत्न असतो की त्या व्यक्तीचा जो जीवन प्रवास आहे ना तो त्या एका केकमध्ये आला पाहिजे.
बरोबर. येस.
तर त्यावेळेला मी स्वतःहून त्या व्यक्तीशी वन टू वन करते, त्यांच्याशी बोलते की त्यांचं काय काय केलं आहे.
खूप छान. बरोबर.
तसंच त्या सरांच्या बाबतीत झालेलं होतं की ते सोशलाइज खूप होते, मग अ, त्या केकमध्ये अ, आम्ही असं दाखवलेलं होतं की ज्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता त्या दिवशी त्यांनी त्यांचे ऑर्गन डोनेट केलेले होते.
ओके.
तर आम्ही थ्री टायर केक केलेला होता आणि त्याच्यामध्ये एका टायरमध्ये आम्ही ते दाखवलेले होते ऑर्गन्स की जे काही डोनेट करतात आणि कुठल्या संस्थेतर्फे ते करतायत त्या संस्थेला आम्ही प्रेझेंट केलेलं.
अच्छा. अरे तो फॉर्म त्या दिवशी त्यांनी भरला म्हणजे.
येस येस तर तो एक एक टायर आम्ही असा केलेला होता.
बरोबर.
सेकंड टायर असा होता की त्यांचं मालवणी अ, भाषेवरती, ते स्वतः मालवणी असल्यामुळे त्यांना खूप म्हणजे त्याच्याबद्दल प्रेम आहे.
प्रचंड प्रेम.
तर आम्ही एका केकवरती पूर्ण मालवणी संस्कृतीच दाखवलेली होती. म्हणजे दशावतार दाखवलेला होता, मग आपलं माशाची थाळी दाखवलेली होती.
हो, हो. किती छान.
दो आम्ही फुल व्हेजिटेरियन केक बनवतो, पण त्या फॉन्डंट मधनं आम्ही ते सगळं क्रिएट केलेलं होतं, फिश, चिकन वगैरे असं.
बरोबर. मस्त.
म्हणजे आम्ही तो एक जो होता तो त्याच्यावरती आम्ही तसं केलेलं होतं. आणि तिसरा जो टायर होता त्याच्यामध्ये ते स्वतः एका मॅच मेकिंग संस्थेबरोबर आहेत किंवा अजून एक संस्था आहे की जिथे ते सोशल वर्क करतात.
बरोबर. बरोबर.
मग त्या अ, एका केकवरती आम्ही त्या दोन संस्थांना दाखवलेलं. म्हणजे ओव्हरऑल ते काय काय समाजाप्रती करत आहेत तो पूर्ण प्रवास आम्ही दाखवला.
अरे वाह!
आणि त्या अ, त्या इव्हेंटला मी स्वतः वैयक्तिक हजर होते.
बरोबर.
त्याच्यामुळे मी जेव्हा तो केक आणला आणि जेव्हा तो स्टँडमध्ये लावला, आमचा स्टँड केक होता, त्यावेळेला मी स्वतः तो एक्सप्लेन केला आणि तो अतिशय अप्रतिम झालेला होता.
प्रश्नच नाही.
म्हणजे मी खूप मेहनत घेतलेली होती जातीने, म्हणजे कुठल्या कुठल्या संस्थेशी आहेत, मग त्याचे लोगो पाठवा सर. म्हणजे ते सर म्हण म्हणजे मला लिटरली बोलले की तू काय करतेस काय, एवढं सगळं तू मला विचारतेस ते.
<chuckles>
पण आम्ही त्याच्यावरती खरंच खूप मेहनत घेतलेली होती.
बरोबर.
आणि अ, वाईट अनुभव असा नाही, म्हणजे आतापर्यंत.
पण अ, एक मिनिट हं प्राची, हे जे तू सगळं सांगितलं ना त्याच्यात मला खूप छान वाटलं की मंडळी तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला पाहिजे तसा केक बनवून देतायत ते आणि त्याच्यासाठी त्यांचा पाठी त्या पाठी किती अभ्यास आहे हे पण तुमच्या लक्षात आलं असेल.
हं. हा, ते आहे.
ओके, सॉरी डिस्टर्ब केलं होतं.
नाही नाही की पाच वर्ष केक इंडस्ट्रीमध्ये सतत सातत्याने काम केल्यानंतर अ, मी ॲज अ होम बेकर म्हणून कधीच नाही ह्याच्यामध्ये गेले, प्रोफेशनलीच राहिले.
ओके.
डायरेक्ट पाच वर्ष केल्यानंतर इंडस्ट्रीमध्ये राहिल्यामुळे इंडस्ट्रीमधले चेंजेस कळत गे- जातात आपल्याला.
अगदी बरोबर.
आणि अ, ह्याच्यामुळे आल्यामुळे ते एक होतं की लोकांना आपण बेस्टच द्यायचंय आणि त्याच्यामुळे तो आमच्याकडनं केक तसा घडला गेला.
बरोबर.
तसेच अजूनही आहेत असे बरेचसे चांगले अनुभव. वाईट अनुभव असे ॲज सच मोठ्या केकच्या बाबतीत आम्हाला नाही आले. टचवूड फक्त एकच असा आलेला होता, पण that was not our mistake. फक्त आम्ही जेव्हा तो थ्री टायर केक होता तोही तसाच होता, पंच्याहत्तरी होती त्या सरांची, आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्या लाईफच्या थ्री स्टेजेस दाखवलेल्या होत्या.
ओके.
म्हणजे त्यांचं अ, लग्न दाखवलेलं होतं, त्याच्यानंतर त्यांच्या मुलांचा सेकंड पार्ट जो होता तो त्यांच्या मुलांचा पार्टचा होता, आणि थर्ड जे होते ते आजोबा झालेले होते, असा तो पूर्ण थ्री टायरचा होता.
ओके. हं. बरोबर आहे.
आणि आम्ही तो परफेक्टली तिथे नेला.
हं.
अ, जेव्हा आम्ही अ, त्या हॉलमध्ये नेत होतो, परफेक्टली गेला तिथपर्यंत, परफेक्टली गेला.
बरोबर आहे.
रस्त्यावरचा माणूस अगदी थोड्याशा जागेमधनं असा तो टच करून गेला आणि तो डॅमेज झाला. आणि इतकं चॅलेंजिंग होतं, पण टचवूड आमचे कस्टमर इतके चांगले होते.
बरोबर.
आम्ही फास्ट एकदम इकडनं सगळी माणसं पाठवली, दोघं तिघं, अ, सगळे आमचे जे काही गोष्टी होत्या, नशीब तो जास्त नव्हता झालेला, पण इकडनं सगळं ते प्रिंटिंग बिंटिंगचं सगळं, कारण आपलं इन हाऊसच आहे सगळं, म्हणजे आपलं एडिबल प्रिंटिंग सगळं आपलं आपलंच आहे.
बरोबर. बरोबर.
कम्प्युटरवरती मी किंवा माझा एक स्टाफ आहे जयहिंद, तो आम्ही स्वतःहून दोघं जण स्पेशली त्याच्यावरती एडिटिंग वगैरे असं ते आपलं परफेक्ट असतं म्हणजे सगळ्या गोष्टी.
बरोबर आहे.
तर ह्या ज्या गोष्टीचं नॉलेज असल्यामुळे ते आम्हाला फटाफट ते डिलिव्हर करता आलं. पण ते कस्टमरनी दुसऱ्या दिवशी आम्हाला येऊन सांगितलं की आम्ही हॅट्स ऑफ करतो तुम्हाला की तुम्ही त्या कमी वेळात, थोडंसं त्यांना तिथे थांबावं लागलं त्यांच्या गेस्टला, पण तो आमचा काही इश्यू नव्हताच, कारण आम्ही त्यांना सांगितलं की असं परफेक्ट आलेला होता, त्यांनी पण तो बघितलेला होता आणि ते मिस्टेक झालेली तशी.
करू शकलो. खूप छान. बरोबर आहे. बरोबर आहे. चला, पण काहीतरी वाईटामधूनही चांगलंच झालं शेवटी.
<laughs> चांगलं. हा,
खूप मस्त. माझा खरं पुढचा प्रश्न होता की ऑर्डर्स कशा मिळवतात, पण हे जे सगळं तुझं ऐकल्यावर <laughs> मी समजू शकते की कशा एवढ्या छान तुला ऑर्डर्स रेग्युलर मिळत आहे, पण तरी तू तुझा अनुभव सांग.
ओके. सुरुवातीला तर आम्हाला एस्टॅब्लिश व्हायला कुठल्याही बिझनेसला वेळ लागतोच, पण शेवटी आपलं काम बोलतं, काम आणि आपल्या कामाची क्वालिटी बोलते.
बरोबर आहे.
तर केकच्या बाबतीत तसंच झालं की आपल्या केकचं क्वालिटी जी आहे, मी स्वतः क्वालिटी कंट्रोलची स्टुडंट असल्यामुळे आणि माझे मिस्टरही या क्षेत्रातले असल्यामुळे आम्ही रॉ मटेरियल जे आहे ते बेस्ट अँड बेस्ट क्वालिटीच देतो, दो ते आम्ही फेअर प्राइसमध्ये पण देतो.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
आता या वर्षी तर एवढे हाईक झालेले होते चॉकलेटच्याच प्राइसमध्ये, जेणेकरून कोको बीन्सचं क्रॉपिंगच कमी झालं आणि त्याच्यामुळे चॉकलेटचे रेट्स खूप हाय झाले.
बरोबर. बरोबर.
दो आम्ही टेंटेटिव्हली जेवढे वाढवायचे आहेत तसेच जास्त नाही आम्ही घेत, तर त्याच्यामुळे प्राइस आणि क्वालिटी ह्या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन लोक आमच्याकडे स्वतःहून येतात आणि माउथ पब्लिसिटीनेच येतात.
बरोबर. बरोबर.
आणि आपण लोकांचे फीडबॅक दुसऱ्या दिवशी घेतोच घेतो, मग ते काहीही असो, जरी ते प्रोग्रेसिव्ह करण्यासारखे असेल तरी आपण त्या गोष्टीवरती काम करतो.
बरोबर आहे.
त्यांच्याशी मी स्वतः बोलते किंवा काय काही प्रॉब्लेम असेल किंवा काही नाही तर त्याच्यानुसार आपण वर्कआउट करतो. आणि गुगल रिव्ह्यूज मी कंपल्सरी सांगितलेले आहेत, म्हणजे माझ्या स्टाफला किंवा मला मी स्वतः सुद्धा, की कुठलंही प्रॉडक्ट आपलं गेलं तर गुगल रिव्ह्यू वरती त्यांनी फीडबॅक दिलेच पाहिजे. आणि आमचे तुम्ही बघाल तर आपण फोर पॉईंट नाईन रेटिंग वरती स्टँड करतो पूर्ण बोरिवली कांदिवलीमध्ये, आणि हायेस्ट रेटिंग आहे आपलं.
वा, खूप छान.
आणि सगळे आपले जे कस्टमर फीडबॅक आहे ते सगळे ऑर्गॅनिक आहेत, सगळे ऑर्गॅनिक आहेत.
बरोबर, ते महत्वाचं.
हा, तर त्याच्यामुळे युजली आम्हाला जे कस्टमर मिळतात ते गुगल रिव्ह्यू वरनच मिळतात आणि माउथ पब्लिसिटीमुळे आपल्याला जास्त मिळतात,
बरोबर आहे. आणि केकचं शॉप आहेच तुझं, पार्टीसाठी सगळ्या ज्या गोष्टी लागतात त्या पण इथे मिळतात.
ते आपण असतात. हो,
बरोबर आहे. मग त्या रिलेटेड कोणी काही फूडची रिक्वायरमेंट केली तर तू काही सजेस्ट करतेस का त्यांना?
हा, म्हणजे अ, सुरुवातीला जेव्हा आम्ही नवीन होतो त्यावेळेला माझे मिस्टर आता माझ्याबरोबर अ, ते नाहीत, म्हणजे आता ते दुसरा व्यवसाय करतात.
हं. ओके.
पण अ, जेव्हा आधी होते तीन वर्ष त्यावेळेला आम्हाला लोक विचारायचे स्नॅक्स बॉक्ससाठी.
हं, हं.
मग त्यावेळेला यतीनची स्पेशालिटी होती एक कोल्स्लो सँडविच असतं जे आपण मेयोनीज मध्ये करतो.
बरोबर. ओके.
तो त्याचा फाईव्ह स्टारचाच एक्सपिरियन्स असल्यामुळे अ, त्याचा हातखंडा खूप चांगला आहे. मग त्यावेळेला आम्ही स्नॅक्स बॉक्स स्वतःच द्यायचो.
ओके.
आणि अ, आता पण आपण पफ आणि रोल सकट देतो. जो आपला किचन लहान आहे पण आपण ते द- करतो अरेंज सगळं गोष्टी, ज्यांना कोणाला स्नॅक्स बॉक्स हवे असतील तर त्या पद्धतीने आपण तसं, म्हणजे त्याच्यामध्ये वेफर्स आहेत किंवा रोल आहे, पफ आहे, जे काय रिक्वायरमेंट असेल त्यांची, पेस्ट्री आहे, त्याचं तसं करून आपण ते देतो.
ओके. बरोबर आहे. हो, म्हणजे काय रिक्वायरमेंट असेल अरेंज करून देतो. बरोबर.
आणि कोणाला काही फूडची पण अरेंजमेंट असेल तर आपल्याकडे काही असे कॉन्टॅक्ट आहेत की त्यांचे आपण रेफरन्सेस देऊ शकतो.
देऊ शकतो. बरोबर आहे. आता तुझी ही एवढी धावपळ आहे, अ, मिस्टर ह्या क्षेत्रात आहेत म्हणताना त्यांना माहिती आहे अ, की टाइम लिमिट नाहीये कधी आणि लाईव्ह किचन आहे तुझं म्हणताना कधी काय ऑर्डर येऊ शकते.
बरोबर. हो हो. बरोबर.
तर अ, त्यांचा तर सपोर्ट आहेच, प्लस तुझं घरचे बाकीचे मंडळी किंवा हे सगळं तू कसं साधारण मॅनेज करतेस?
करेक्ट. हो. कसं अ, सगळ्यात मोठा सपोर्ट माझ्या सासूबाईंचा आहे, अ, कारण मला लहान मुलगी आहे, आठ वर्षाचीच आहे, त्याच्यामुळे अ, मला ते फार अ, एक तारेवरची कसरत असते, कारण आता यतीन माझ्यासोबत नसतो, तो त्याचा बिझनेसही करतो, त्याच्यामुळे अ, तो येतो, त्याला जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तो नक्कीच येतो.
बरोबर.
आणि अ, आई ज्या आहेत माझ्या सासूबाई, त्यांचा खूप सपोर्ट असल्यामुळे मला मिहिकाकडे तेवढं, माझी मुलगी मिहिका, तिच्याकडे एवढं लक्ष म्हणजे मी नाही दिलं तरी ते चालतं, कारण त्या सगळं मॅनेज करतात.
सगळं छान.
अ, सगळ्यात मोठा अजून एक कॉन्ट्रीब्युशन आहे माझ्या आई वडिलांचं, कारण क्रेझी केक उभं राहण्याच्या मागे त्यांचा खूप मोठा वाटा आहे. पहिले तीन वर्ष किंवा पाच वर्ष असेच असतात की आपल्याला कधी ना कधीतरी आपल्या पॉकेटमध्ये द्यावेच लागतात आणि त्यावेळेला माणूस ऍक्च्युली हलतो.
बरोबर. बरोबर.
पण त्यावेळी माझी आई अ, अशी आहे की ती खंबीररित्या माझ्या मागे उभी राहिली आणि अ, तिने कधीच मला डाऊन व्हायला दिलं नाही.
खूप छान.
अ, म्हणजे ती नेहमी मला म्हणते की तुला कधीही काही गरज असेल तर मी आहे, you go ahead.
खूप छान. बरोबर. खूप छान.
त्याच्यामुळे अ, माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद, माझ्या सासूबाईंचा आशीर्वाद आणि माझ्या नवऱ्याचा सपोर्ट, त्याच्यामुळे मी हे करू शकले.
<chuckles> बरोबर आहे.
आणि अजून एक म्हणजे माझी टीम, इथली क्रेझी केकची टीम, ती पण खूप सपोर्टिव्ह आहे.
हो. बरोबर.
अ, त्याच्यामध्ये सगळ्यात माझे दोन राईट अँड लेफ्ट हँड म्हणजे एक आदर्श म्हणून आहे, अ, जो गेले तीन चार वर्ष आपल्यासोबत आहे आणि दीड दोन वर्षापासून एक जय हिंद म्हणून आहे, जे बाहेरचं मॅक्झिमम.
बरोबर.
आता म्हणजे माझी सिच्युएशन अशी आहे की मी बऱ्याच काही सोशल ऍक्टिव्हिटीज मध्ये पण आहे, त्याच्यामुळे मी फार कमी असते, पण ही दोघं जण अशी आहेत की ती व्यवस्थित सगळं मॅनेज करतात.
ऍक्टिव्हिटी मॅनेज करतात. बरोबर. नावं पण खूप छान आहे, आदर्श आणि जय हिंद.
<laughs> जय हिंद. आणि किचन मधला स्टाफ पण जो माझा मेन एक्झिक्युटिव्ह शेफ आहे, अ, अझीम नाव आहे त्याचं, म्हणजे कमाल आहे त्याचं जे काम आहे ना, म्हणजे मला बघावं नाही लागत असं आहे.
खरंच मस्त. बरोबर.
हे त्याला सांगितलं की तो ते गोष्टी तो बरोबर डिलिव्हर करणार असं.
खूप छान. बरोबर आहे.
तेच मी विचारणार होती पुढचा प्रश्न, की हे सगळं मॅनेज करताना एक महिला म्हणून काही अनुभव, म्हणजे पुढे काही प्रॉब्लेम्स येतात का?
हा, स्टार्टिंगला खूप आले, खूप म्हणजे प्रचंड येत होते. कारण मला मुळात म्हणजे मी आपण नेहमी नोकरी करणारी माणसं, म्हणजे पूर्वीपासूनच असं होतं.
हो.
आमच्या घरात कोणी व्यवसाय केला नाही, ना माझ्या माहेरी ना माझ्या सासरी.
ओके.
माझे माझा माझे मिस्टर पण फाईव्ह स्टारला होते, मी पण जॉब करत होते, मी कन्सल्टन्सी, मी पण फाईव्ह स्टार मध्ये होते.
बरोबर. बरोबर.
पण ॲज सच असा काही व्यवसायाचा अनुभव नव्हता. म्हणजे काय म्हणतात ना, आपण पडल्यानंतरच आपण पोहायला शिकतो तसं झालं.
हो, हो. <chuckles>
पण आता हळूहळू हळू ते सगळं मॅनेज करता यायला लागलं.
बरोबर.
म्हणजे पहिल्यांदा त्रास झाला, पण नंतर नंतर असा नाही झाला. आणि मी तर नेहमी असं सगळ्यांना आवाहन करते की स्टार्टिंगला आपल्याला थोडं डिमोटिवेट होतं, व्हायला होतं की अरे आपण का करतोय, कशासाठी करतोय असं होतं.
बरोबर.
पण नाही, माझ्यामध्ये होप्स आपण हरले नाही पाहिजेत. आणि माझ्या बाबांची शिकवण्यात, कारण ते स्वतः एक आर्मी पर्सन आहेत, शस्त्र कधीही टाकायची नसतात, पहिल्यांदा लढायचं असतं.
बरोबर आहे. अरे वा. येस. मस्त.
तर त्यांच्यामुळे ती शिकवण असल्यामुळे मी कधी बॅक बॅकफुटला गेले नाही. म्हणजे त्या दोघांचा खूप मला स्ट्रॉंग सपोर्ट असल्यामुळे ते मी कॅरी करू शकते.
खरंय. की तू हा व्यवसाय तुझ्या हिमतीवर, घरच्यांच्या सपोर्टने छान करते, तुझा स्टाफ आहे छान. अ, इतर कोणाला महिलांना हा जर व्यवसाय करायचा असेल तर अ, काय सांगशील तू त्यांना? आणि साधारण सुरुवातीला किती भांडवलाची गरज असते?
जर घरून त्या करतायत आणि त्यांचं जर व्यवस्थित आहे ना तर चांगलीच गोष्ट आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आहेत हा, अशाही काही आहेत माझ्याच सराउंडिंग मध्ये आहे. माझी एक नणंद आहे, ती करते.
बरोबर. म्हणजे त्यांनी ह्याच्यातलं शिक्षण घेतलंय प्रॉपर.
येस येस, प्रॉपरली शिक्षण घेऊनच ती घरातून करते. आता आपल्या रिक्वायरमेंट काय आहेत आणि आपल्याला किती पुढे जायचंय त्याच्यावरनं आपला हा कॉल असणार आहे की आपण ते घरापुरतं सीमित ठेवायचंय की आपल्याला थोडं वाईड रेंज करून आपल्याला ते वाढवायचंय.
बरोबर आहे. वाढवायचं.
पण हे ज्याच्या त्याच्या वैयक्तिक पर्सनॅलिटीवरती डिपेंड आहे.
बरोबर. बरोबर.
जर घरून तो माणूस किंवा ती स्त्री जर व्यवस्थित अर्न करतच असेल तर मग काही प्रॉब्लेम येणारच नाही. शॉप करायचं असेल तर साधारणतः आपल्याला दहा ते बारा लाखाची इन्व्हेस्टमेंट सुरुवातीला हवी.
स्वतःचा बिझनेस. हां. तर काय भविष्याचे तुझे प्लॅन किंवा एम्स याच्याबद्दल?
ड्रीम बद्दल बोलायचं झालं तर एक स्वतःचं ओन शॉप असावं असं मला फार वाटतं. कारण हे सगळं मॅनेज करणं, त्याचं रेंटल, हे ते इतकी तारेवरची कसरत होते, कसरत होतेच आणि त्यापेक्षा एक स्टेबिलिटी येते असं मला वाटतं.
खरंय, खरंय.
कारण आफ्टर थ्री इयर्स किंवा आपण जे काही कॉन्ट्रॅक्ट करतो त्याच्यानंतर मग किती हाईक होतो, काय होतो, म्हणजे सगळं अनस्टेबल असतं या गोष्टी.
हो. बरोबर.
तर हा, तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक स्वतःचं शॉप असावं, त्याचबरोबर आपलं एक सेकंड आउटलेटही व्हावं असं मला फार वाटतं.
रेंट आणि सगळ्याच गोष्टी. अरे वाह!
बघूया आता कसं ते होईल.
होईल होईल, एवढी मेहनत करते ना, होणार. सक्सेस तुला तुझ्या आयुष्यात मिळो ही तुझ्यासाठी मी देवाकडे आणि व्ह्युअर्सला पण प्रार्थना करते की तुम्ही पण सगळेजण सपोर्ट करा आणि प्रार्थना करा प्राचीसाठी.
Thank you, thank you,
आणि नेहमी मी म्हणते की महिला उद्योजकाच असं नाही, पण जी व्यक्ती मेहनत करते, खरोखर मनापासून मेहनत करते आणि पुढे एक एक पाऊल टाकते, छान जगायचा प्रयत्न करते, तर तिला आपण नेहमी सपोर्ट केलाच पाहिजे.
thank you.
आता आपण प्राची आम्हाला थोडं किचन मध्ये घेऊन चल आणि केकचे पण थोडं काहीतरी प्रिपरेशन दाखवू शकत असेल तर दाखव.
किचनला हो, नक्की नक्की नक्की. हे जे आपलं रम केकचं आहे, हे रम केकचे सगळे जे cut peels, raisins, black raisins, dry nuts हे दोन तीन महिने आपण सोकिंगला हे ठेवून घेतो आणि आपण स्पेशली ते रम मध्ये, ऍक्च्युअल रम मध्ये आपण हे करतो.
हो,
आणि ज्यांना कोणाला रम नको असेल त्या लोकांना आपण ऑरेंज मधले देतो.
बरोबर.
तर अशा पद्धतीने आपण हा भरून घेतो. तुम्ही बघितलं तर प्रॉपर हा आपण वजन करूनच भरतो आणि हा आपला जवळजवळ ओव्हरवेटच जातो.
बरोबर.
आणि ह्याच्यावरती आता आपण डेकोरेट करणार. मी आता तुम्हाला एक दाखवते. हा मी आता भरलेला आहे.
हो हो
मग ह्याच्यावरनच आम्ही याच्या आत तर आहेच, म्हणजे तुम्हाला हा तीनशे ग्राम नाहीच मिळणार, तीनशे ग्रामपेक्षा थोडासा जास्तच मिळतो.
हो, जास्तच.
कारण आपण जर घेतोय तसं मग त्या पद्धतीने मी म्हंटल जसं की क्वालिटीमध्ये मी कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही, तर त्या पद्धतीने कस्टमर म्हणजे काही काही तर आमच्या केकला असं लोक सांगतात की मॅडम थोडं कमी टाकलं तरी चालेल.
बरोबर. <laughs>
म्हणजे आमचा रोस्टेड आल्मंड एक केक आहे ज्याच्यामध्ये आमचे आल्मंड प्रत्येक लेअरमध्ये पण असतात आणि तेवढेच वरतीही असतात.
हो, बरोबर.
मग तो तुम्हाला पाचशे ग्रामचा नसणार, तो तुमचा सहाशे ग्राम किंवा साडेसहाशे ग्राम असाच असणार.
बरोबर.
तर आता हे आता बेकिंगसाठी आपलं रेडी झालेलं आहे. तर आपण जे प्लम केक बनवतो ते प्लम केक विदाऊट प्रिझर्वेटिव्ह असतात, त्याच्यामुळे मी नेहमी फ्रेश फ्रेश बॅच बनवते.
बरोबर.
ज्यावेळेला बॅच बनते त्यावेळेला आम्ही ह्याच्यावरती व्हॉट्सअप स्टेटसला किंवा इन्स्टावरती टाकतो आणि त्याप्रमाणे आम्ही ती बॅच बनवतो. त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नसल्यामुळे ते फ्रेश असतात. आता प्लम केकला आपला जो मसाला यूज होतो, गरम मसाला, तर तो काही गरम मसाला मी घरूनच प्रिपेअर करून आणते.
बरोबर.
तर ते आपले काही की इन्ग्रेडियंट्स असतात की जे माझ्यापर्यंतच ते मलाच माहिती असतात की काय Measurement, secret recipe, correct.
बरोबर आहे. secret. <chuckles>
तर ते काय मेजरमेंट्समध्ये असतात, काय असतात, ते मी घरूनच रोस्ट करते, ग्राइंड करते, ते परत स्ट्रेन करते, त्या पद्धतीने तसेच मी ते तयार करून इकडे आणते आणि इकडे स्वतः येऊन मग मी ते प्रिपेअर करते.
बरोबर.
हा आमचा एक्झिक्युटिव्ह शेफ आहे, एक्झिक्युटिव्ह शेफ अझीम आहे.
हॅलो.
तर हा जे कस्टमाइज केक असतात ते मॅक्झिमम कस्टमाइज केक हाच बनवतो. जसं आता तुम्ही हा बघता इकडे, हा एक थ्री टायर आम्ही ह्याच्यासाठी बनवतो आहे क्रिसमससाठी, ऑर्डरचाच आहे, पार्टी ऑर्डर आहे.
बरोबर आहे.
हा आमचा असिस्टंट शेफ आहे आसिफ.
हॅलो.
तर युजुअली अर्धा किलोचे जे केक्स असतात तो हाच बनवतो.
बर.
हा चॉकलेटचा आमचा डच ट्रफलचा केक आहे, जे प्रॉपर लेअरिंग होतं, त्याचं सोकिंग होतं आणि आपण ट्रफल जे आहे ते चांगलं क्वालिटीचे चॉकलेट्स पासूनच आपण यूज करतो आणि ते बनवतो.
बरोबर.
हा जो आहे आता आपलं युजली लेअरिंग करतोय, सोकिंग करतोय स्पंजला.
ते अ, कसलं पाणी आणि?
ते आपलं शुगर सिरप असतं आणि शुगर सिरप पण आपलं प्रॉपर बॉइलिंग वॉटरमध्येच आपण करतो, म्हणजे रॉ वॉटर आपण यूज करत नाही, कंपल्सरी बॉइल्ड वॉटरच करून, ज्याच्यामुळे आपल्याला पाणी ते एकदम पिण्यायोग्य असतं आपलं.
ओके. बरोबर.
एक्झिक्युटिव्ह शेफ आहे अझीम, हा आसिफ आहे आणि हा आमचा सगळं जे आमचं किचन क्लीन ठेवण्याचं काम आणि स्पंज बेकिंगचं काम जे आहे ते हा करतो रोहित.
अरे वा वा, हॅलो. बापरे, केवढं चॉकलेट घातलंय त्याच्यात खरंच, त्यामुळे तो चॉकलेट केक एकदम ऑथेंटिकच लागणार. लोडेड आहे ना चॉकलेटने एकदम.
हम्म म्हणजे तुम्हाला तर आपले काही चॉकलेट केक असे मिळतील की ते ओव्हरवेट असतात, म्हणजे आपण ते आहे की आपण कंजूसी नाही करत किंवा सेमी चॉकलेट क्रीम टाकतायत त्याच्यामध्ये.
<laughs> बरोबर आहे, खरंय.
जेव्हा प्युअर चॉकलेट असतो तेव्हा तो प्युअर चॉकलेटच तुम्हाला मिळणार.
बरोबर.
तर अशा पद्धतीने क्वालिटी फार आम्ही मॅटर करतो, मेंटेन करतो.
मेंटेन करण्याचा प्रयत्न करतात. बरोबर आहे,
कस्टमरला जे आहे ते ऑथेंटिक गेलं पाहिजे.
खरंय. आणि परत आपले कस्टमर तो मेंटेन राहिला पाहिजे आणि त्याने परत चार जणांना सांगितलंही पाहिजे.
येस, म्हणजे मला तर असं वाटतं की काही आम्हाला कस्टमर असं सांगतात की तुम्ही जेवढी आम्हाला माहिती देता तेवढं कोणीच देत नाही. म्हणजे आम्ही लिटरली विचारतो, आता Biscoff, lotus Biscoff cheese cake आहे किंवा प्युअर चीज केक कुठले पण असतील किंवा मग तिरामिसू असेल, तर ह्याला आम्ही दाखवतो.
बरोबर आहे.
म्हणजे इन्स्टाला ट्वेंटी क्रेझी केक्स म्हणून, तर त्याच्यावरती आम्ही काही व्हिडिओज टाकलेले ज्याच्यामध्ये आम्ही रॉ मटेरियल एक्झॅक्टली दाखवतो की जसं तिरामिसू आहे त्याच्यामध्ये मेस्कोपॉन चीज यूज केलं जातं, तर आम्ही मेस्कोपॉन चीजच यूज करतो.
हो, बरोबर आहे.
त्याचे व्हिडिओज तुम्हाला तिथे बघायला मिळते.
आता हे पुढे प्रोसेसला तयार ना, म्हणजे ह्याच्यावर काय डेकोरेशन किंवा
हा, आता परत हे ह्याच्यामध्ये जाणार, फ्रीझरमध्ये सेट होणार आणि मग ह्याच्यावर ना एक पातळ जो एक गनाच असतो या याचाच थोडा आम्ही लिक्विड फॉर्म मध्ये करतो आणि त्याच्यावर ना पोअर करून मग तो फायनल प्रोडक्ट जातो.
ओके. हो, बरोबर आहे. ओके, हे बघा आता हा फायनल केक रेडी. मस्त. शेफ, अभी ये कट करके मेरे को खिलाओगे?
<laughs> हा माझा स्टाफ आहे जय हिंद.
Thank you. हॅलो.
दोन स्टाफ आहेत माझ्याकडे, एक मॉर्निंगला जय हिंद असतो आणि सेकंड शिफ्टला आदर्श असतो.
ओके.
माझे खूप जुने स्टाफ आहेत आणि ऑर्डर घेण्याचं जे काम आहे म्हणजे ते फोन कॉल्सवरती असू दे किंवा कस्टमर डिरेक्टली जेव्हा काउंट काउंटरवरती येतात तेव्हा त्यांना अटेंड करणं आहे, त्यांच्या काय रिक्वायरमेंट्स आहेत काय आहे, तर ह्याचं सगळं नॉलेज ह्या लोकांना असतं.
बरोबर. बरोबर.
फ्लेवरचं प्रत्येक नॉलेज ह्या लोकांना असतं. इव्हन आम्ही आम्ही जेव्हा नवीन फ्लेवर जेव्हा आम्ही इंट्रोड्यूस करतो त्यावेळेला पण मी ह्यांना सोबत घेऊनच तो इंट्रोड्यूस करते की त्याच्यामध्ये काय आहे, कारण हे एकमेव असे असतात की जे कस्टमरशी कम्युनिकेट करतात आणि कस्टमरला नॉलेज देतात.
बरोबर. बरोबर.
कारण जोपर्यंत तुम्ही कस्टमरला नॉलेज देत नाही तोपर्यंत तो एक विश्वास कस्टमरला येत नाही.
महत्वाचं आहे ते. बरोबर.
त्याच्यामुळे परफेक्ट सजेशन विचारणं की बाबा तुम्हाला काय रिक्वायर्ड आहे, चॉकलेट आहे की व्हॅनिला हवंय, मग त्याच्यामध्ये प्युअर चॉकलेट हवंय, सेमी चॉकलेट हवंय, मग कसं हवंय, कारण आपले कुठलेच केक जास्ती स्वीट नसतात, पण तरी पण काही लोक सांगतात.
बरोबर आहे. बरोबर. हो.
मग अकॉर्डिंग टू that जे काही आहे ते परफेक्ट सजेशन जे आहे ते जयहिंद आणि आदर्श ही दोघं जण देत असतात.
हम लोग क्या है ना मैम कि हमारे जो ओनर है वो बेस्ट एक्सपीरियंसेस हैं, तो हम लोग को बताते हैं अच्छे से, हम लोग कस्टमर को समझाते हैं और हैंडल करते हैं अच्छे से, कस्टमर को भी समझा सकते हैं। और इसमें हम लोगों को सबसे बड़ी बात क्या है मैम, ओनर है प्राची मैम, मतलब हम लोग को एक अच्छे से ट्रीट करती हैं और हाँ, एकदम फैमिली मेंबर की तरह, मतलब कोई कभी भी कुछ कहना नहीं, तो अच्छे से समझाना हर एक चीज़ को, मतलब फैमिली की तरह लेकर।
हाँ, फैमिली मेंबर जैसे रखती आप. बहुत अच्छा. फिर आपको अलग अलग कस्टमर के साथ बात करते समय ड्रेसच्या मॅचिंग मला केक दिलेला आहे.
कोई प्रॉब्लम नहीं होती है.
आणि तुम्ही आता आम्हाला सांगा की आमचा केक तुम्हाला कसा वाटतोय.
येस,
रेड वेल्वेटची पेस्ट्री आहे.
खूप मस्त, काय म्हणतात ना, माउथ मेल्टिंग असा एकदम तो छान.
Thank you
नाही, आता मी बोलणार नाहीये.
<laughs>
इतका छान घोळतोय तो तोंडातल्या तोंडात आणि मस्त चव.
thank you thank you so much.
Thank you so much.
आमचा रेड वेल्वेट आहे, नक्की सगळ्यांनी टेस्ट करून बघाच.